नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकल एकशे त्रेचाळीस क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे अकरा रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकली आहे एक हजार दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर चार हजार पन्नास रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती धुळे आवकली तीन क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पासष्ट रुपये जात आहे हायब्रिड सोयाबीन. पुढील बाजार समिती सोलापूर आवकली बावीस क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती.